नमस्कार तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या एका नवीन अशा उपयोगी व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. बघा तर नेलकटरने आपण सर्वजण नखे काढत असतो, पण बऱ्याच वेळानं काय होतं ना की नखं काढताना नख हे थोडेसे लांब उडून पडतात, लांब जाऊन पडतात. तर हे नखं लांब पडणार नाही यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे एक चिकट टेप. तर मी इथं प्लास्टिकचा चिकट टेप घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कलरचा सुद्धा चिकट टेप इथे घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नेलकटरची वरची बाजू ओपन करून घेतलेली आहे. बघा नख काढण्यासाठी जी काय आपण बाजू ऑपोजिट करतो ती इथं करून घेतली आणि त्यानंतर मी इथं नेलकटाची जी काही साईडची बाजू आहे ना ती इथं बंद करून घेतलेली आहे चिकट टेपने. या मदतीने जर तुम्ही इथून पुढे जर नेल कटरने नख काढण्यासाठी जर ही ट्रिक वापरली ना तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. काय होईल की नख ही लांब जाऊन पडणार नाही, नख हे फक्त नेल कटरमध्येच अशा पद्धतीने अडकून राहतील, इकडे तिकडे लांब जाऊन पडणार नाही. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्कीच लाईक करायला विसरू नका. त्यानंतर दुसरी ट्रिक आपण इथे पाहणार आहोत ते म्हणजेच लेडीजसाठी खास आहे. लेडीज ज्या काही कानातले वगैरे घालतात ना बघा अशा पद्धतीने, आणि जेव्हा पण आपण बाजारातून दुकानातून कानातले आणतो ना तर त्या कानातल्याची फिरकी ना बऱ्याचदा असं होतं की थोडीशी लूज असते, थोडीशी ढिली असते. मग अशा वेळी ना ही फिरकी म्हणजे असं फिरकी जर तुमच्याकडे घरामध्ये दुसरी फिरकी नसेल लावण्यासाठी तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरू शकता. आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते ती म्हणजेच नेल पेंट. तर नेल पेंट आपण इथं कानातल्याची जी काही दांडी आहे त्या दांडीला थोडीशी नेल पेंट आपण इथं लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि फॅन खाली सुकवायला ठेवा 2 ते 3 मिनटं किंवा फक्त उन्हामध्ये जर ठेवलं ना 2 ते 3 मिनटं तरीही चालेल. आणि त्यानंतर सुकल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये फिरकी अगदी व्यवस्थित जात आहे. पहिले तर पाहिलं तर दांडीमध्ये फिरकी थोडीशी लूज होती, पण आजच्या पद्धतीने फिरकी बघू शकता एकदम व्यवस्थित अशी फिरकी याच्यामध्ये बसलेली आहे. ही ट्रिक तुम्हाला नक्कीच कधी ना कधी कुठे ना कुठे लेडीजला किंवा स्त्रियांना नक्कीच काम येईल. ही ट्रिकसुद्धा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. त्यानंतर तिसरी ट्रिक आपण इथे पाहणार आहोत तो म्हणजे दात घासलेला ब्रश, जो की आपण कालांतराने काही महिन्यानंतर खराब झाल्यानंतर ब्रश टाकून देतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणायला गेलं ना तर आपल्या सर्वांच्याच प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल आहे, पण ह्या मोबाईलवरती ना मोबाईल आपण सर्व म्हणजे बाजारात मार्केटमध्ये जाऊन घेऊन जातो सोबत, पण बऱ्याच वेळा काय होते मोबाईलच्या कव्हरमध्ये किंवा मग मोबाईलच्या साईडचे जे काही कानेकोपरे आहेत जिथं आपण बघू शकता अशा पद्धतीने कव्हरमध्ये कानेकोपऱ्यामध्ये भरपूर अशी मातीची धूळ एकदम बारीक असे कण असतात जी जमा होते. त्यानंतर मोबाईलच्या बाजूने स्पीकर किंवा जिथं आपण चार्जरची पिन वगैरे खोचतो तिथं त्या ठिकाणी, किंवा जेव्हा आपण हेडफोन म्हणजे अशा जिथे आपण हेडफोन खोचतो ना अगदी तिथेसुद्धा भरपूर अशी मातीची धूळ जमा होते. तर अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलची ही सफाई करण्यासाठी किंवा मोबाईल साफ करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी या ब्रशचा तुम्ही नक्कीच वापर करू शकता. यामुळे स्पीकरचा आवाज देखील व्यवस्थित येईल आणि मोबाईलची स्वच्छता देखील होईल. त्यानंतर आपण इथं चौथी ट्रिक पाहणार आहोत, ती म्हणजे नेल कटरची. आता नेल कटरमध्ये हे जे काही बघू सुरीसारखा आकार असणारी जी काही वस्तू आहे बघू शकता, 2 नंबरला असते, प्रत्येक नेल कटरला असते. तर आपण नखाच्या बाजूने जी काही कानाकोपऱ्यामध्ये थोडीशी धूळ जमा होते, हाताच्या बोटांच्या किंवा पायाच्या बोटांच्या नखाच्या बाजूने कानाकोपऱ्यामध्ये भरपूर अशी मातीची धूळ जमा होते. तर याच नेलकटराची ह्या 2 नंबरच्या या वस्तूच्या मदतीने आपण पायाच्या नखाच्या कानाकोपऱ्यामधील सुद्धा माती अशा प्रकारे नक्कीच काढू शकतो किंवा नखाच्या वरच्या बाजूने जे काही कोपऱ्यामध्ये भरपूर अशी धूळ घाण जमा होते ती नक्कीच आपण काढू शकतो. आपण गृहिणी पार्लरमध्ये जाऊन भरपूर असा खर्च करतो किंवा नख क्लीन करण्यासाठी भरपूर असा खर्च करतो बघा, पण ह्याच वस्तूने आपण नक्कीच नखाची साईडची भरपूर अशी घाण धूळ जमा नक्कीच झालेली ती काढू शकतो बघा. अशा पद्धतीने खूप व्यवस्थित निघत आहे आणि नख देखील साफ स्वच्छ होतात अशा पद्धतीने आणि जी काही धूळ जमा होते ना थोडीफारशी ती अगदी व्यवस्थित सहज निघून जाते. तर ह्या वस्तूचा वापर तुम्हाला आत्तापर्यंत माहीत होता का? माहीत असेल तर नक्कीच मला सांगायला विसरू नका. त्यानंतर पुढची ट्रिक आपण इथं पाहणार आहोत ती म्हणजेच इथं पंजाबी ड्रेसवरील जी पॅन्ट आहे किंवा सलवार असेल, तुम्ही काय म्हणत असाल तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही सूट किंवा पंजाबी ड्रेस वापरत असाल या ट्रिकचा तुम्हाला भरपूर असा फायदा होईल. तर बऱ्याच वेळा काय होतं ना की नाडी आतमध्ये जाते, तर यासाठी ना काय होतं की नाडी आतमध्ये जाऊ नये यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. नाडीची जी काही एक बाजू आहे ना, एका बाजूने आपण एकाच ठिकाणी अगदी 3 ते 4 गाठण इथं एकावरती एक अशा पद्धतीने टाकायच्या आहेत, जेणेकरून नाडी जी काय ना आतमध्ये जाणार नाही. बघा अशा पद्धतीने मी इथं 4 गाठ बांधून घेतलेल्या आहे. आता बघा तुम्ही जर नाडी आतमध्ये ओढण्याचा प्रयत्न केला ना तर नाडी आतमध्ये जाणार नाही, कारण आपण इथं गाठ बांधलेली आहे. अशा पद्धतीने ही ट्रिकसुद्धा तुम्हाला भरपूर अशी काम येईल. तर या सर्व व्हिडिओमधल्या ट्रिक कोणत्या तुम्हाला आवडल्या किंवा कोणत्या नाही आवडल्या ते देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आवडल्या असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणींना नक्कीच शेअर करा, नक्कीच त्यांना भरपूर या ट्रिकचा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.